आम्ही शिवसेना प्रमुखांचे खरे वारसदार उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे हे सिद्ध करून दाखवू.
राज्याच्या राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसांपासून ऑपरेशन टायगरची चर्चा जोरदार सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाचे काही आजी माजी आमदार आणि खासदार फुटून शिवसेना शिंदे गटात जाणार असल्याचं बोललं जातंय. ठाकरे गटासह महाविकास आघाडीतील दहा ते बारा माजी आमदार देखील शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलाय. येत्या काळात पक्षप्रवेश पार पडतील असंही वक्तव्य मंत्री उदय सामंत यांनी केलं होतं. त्यानंतर काही दिवसांमध्येच ठाकरेंचे विश्वासू आणि निकटवर्तीय मानले जाणारे राजन साळवी यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर भास्कर जाधव यांनी देखील जे पक्ष सोडून जात आहेत त्यांना थांबवायला हवं असं विधान केलं होतं. अशातच पक्षाला आणखी काही धक्के बसू नयेत यासाठी उद्धव ठाकरे ॲक्शन मोडमध्ये आलेत. त्यांनी आता डॅमेज कंट्रोलसाठी प्रयत्न सुरू केलेत. पक्षातील माजी आमदार, अनेक पदाधिकारी ठाकरेंची साथ सोडत असताना उद्धव ठाकरे यांनी आमदार खासदारांना फोन केलेत. ठाकरे गटाच्या खासदारांची वीस तारखेला तर आमदारांची पंचवीस तारखेला बैठक बोलावण्यात आली आहे. खासदार आणि आमदारांना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत. पक्षातील माजी आमदार, अनेक पदाधिकारी ठाकरेंची साथ सोडत असताना उद्धव ठाकरे यांनी आमदार खासदारांची बैठक बोलावली आहे. या बैठकीच्या माध्यमातून ठाकरे डॅमेज कंट्रोलसाठी प्रयत्न करणार असल्याच्या चर्चा आहेत. दिल्लीत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना आदित्य ठाकरे यांनी खासदारांची दिल्लीत बैठक घेतली होती. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना काही खासदार ठाकरेंची साथ सोडणार अशी चर्चा सुरू होती. ऑपरेशन टायगर होणार अशा चर्चा सुरू असताना ठाकरेंच्या खासदारांची बैठक बोलावली. खासदारांची बैठक झाल्यानंतर ठाकरे गटातील आमदारांची बैठक पंचवीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. विधानसभेचे आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आमदारांची बैठक बोलावण्यात आल्याची चर्चा आहे. आगामी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत विरोधी पक्षनेत्याचं नाव निश्चितीबाबत चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. या बैठकीमध्ये ते त्या त्या मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे हे समजून घेण्यासाठी बैठक बोलावण्यात आली आहे. त्याचबरोबर गेल्या काही दिवसात ऑपरेशन टायगरच्या चर्चा होत्या. या दृष्टिकोनातून या बैठका महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.